आदिवासी विभागाचा निधी तिसऱ्यांदा वळवण्यात आलाय. लाडकी बहीण योजनेसाठी 335 कोटींचा निधी देण्यात आल्याची माहिती आहे. मात्र लाडकी बहीण योजनेचा आदिवासी विभागाच्या योजनांवर परिणाम होणार नाही असं आश्वासन आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी केलंय. आदिवासी विभागाचा निधी वळवला नाही, अर्थसंकल्पात आदिवासी समाजासाठी राखीव निधी ठेवण्याची तरतूद करण्यात आलेली आहे अशी माहिती मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिली आहे. तर कुठलाही पैसा वळवला किंवा पळवला जाणार नाही असं आश्वासन सुद्धा फडणवीस यांनी दिलं.
अजितदादांनी हाऊसमध्येच खुलासा केला की नुसता इथे पैसा दाखवला त्याच पैशात दाखवला असं नाही आहे, तर जवळजवळ 1.75 पटीनं या विभागांचं बजेट वाढवलेलं आहे आणि त्या ठिकाणी तो दाखवलेला आहे. त्यामुळे ही अकाउंटिंगची पद्धत आहे. कुठलाही पैसा पळवलेला नाही, कुठलाही पैसा वळवलेला नाही. ज्यांना हे समजत नसेल त्यांनी माझ्याकडे यावं, मी त्यांना अर्थसंकल्पाची, कारण मी पुस्तक लिहिलं आहे अर्थसंकल्प कसा वाचायचा, त्यामुळे अर्थसंकल्पामध्ये अकाउंटिंगची सिस्टीम काय आहे हे मी समजावून सांगेन.
तर आदिवासी विभागाचा निधी वळवल्याप्रकरणी विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. लाडकी बहीण योजना आली तेव्हाच सांगत होतो हे सर्व खोटं आहे. बहिणींना 1,500 दिले मात्र कार्यक्रम करायला 3 ते 4 कोटी खर्च केले अशी टीका किशोरी पेडणेकर यांनी केली आहे. निधी वळवला जात नाही, विरोधकांकडून सरकारची बदनामी सुरू असल्याचा आरोप चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलाय. कोणत्याही विभागाचा निधी दुसऱ्या विभागासाठी वळवण्यात येत नाही अशी माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेली आहे.
लाडक्या बहिणीची जी योजना त्याचं बजेट हेड वेगळं आहे, ते महिला बालकल्याणकडे आहे. कोणी समाज कल्याणचे पैसे महिला बालकल्याण आणत नाही, कोणी आदिवासीकडे आणत नाही. त्यामुळे अत्यंत चुकीच्या पद्धतीने सरकारला बदनाम करण्याकरता तयार केलेली जाणीवपूर्वक बातमी आहे जी व्हॉट्सअपवर फिरत आहे.
लाडकी बहीण योजना केवळ निवडणुकांपुरतीच आहे असं विधान माजी मंत्री के.सी. पाडवी यांनी केलंय. योजना केवळ राजकारणपुरती आहे, या योजनेमुळे शासनाच्या तिजोरीमध्ये खळखळाट आहे, सरकार आदिवासी विरोधी असल्याची टीका सुद्धा करण्यात आली आहे. मनसे अध्यक्ष rajthakre यांच्या उपस्थितीमध्ये 3, 4 आणि 5 जूनला मॅरेथॉन बैठकांचं आयोजन करण्यात आलंय. rajthakre यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी बैठका पार पडणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसेच्या या बैठकांना विशेष महत्त्व प्राप्त झालं. अजित पवार यांच्या विरोधात मी फडणवीसांना तक्रारीचं पत्र देणार असल्याचं गोपीचंद पडळकर यांनी सांगितलंय. धनगर समाजाच्या योजनांमध्ये निधी मिळत नाही, अजित पवार हा निधी अडकवतायत असं म्हणत अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनंतर मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार असल्याची माहिती आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिली.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाला कुणाचाही विरोध नाही असं वक्तव्य अमोल मिटकरी यांनी केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाला प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्याकडून विरोध असल्याची चर्चा सध्या सुरू आहे आणि या चर्चेसंदर्भात बोलताना ही बातमी पेरली जाते असंही मिटकरी यांनी म्हटलंय. धनंजय मुंडे 8 दिवसांपासून इगतपुरी येथील विपश्यना केंद्रात ध्यान साधनेसाठी गेलेत. 10 दिवसांच्या ध्यान साधनेच्या कोर्ससाठी ते इगतपुरीमध्ये गेल्याची सध्या माहिती मिळते आहे. मंत्रिपद गेल्यापासून धनंजय मुंडे अस्वस्थ दिसतात. ठाकरे पितापुत्र दुटप्पी आहेत, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले नसते तर शिवसेना काही फुटली नसती असं म्हणत रामदास कदम यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय. तर स्विस बँकेत 27,000 कोटी रुपये कुणाचे हे सुद्धा एक दिवस बाहेर येईल असंही रामदास कदम यांनी म्हटलं. जिल्हा बँकेच्या बैठकीमध्ये सहकार मंत्र्यांची अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये येण्याची एकनाथ खडसे यांना खुली ऑफर देण्यात आली आहे. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना जिल्हा बँकेची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष संजय पवार यांनी एकनाथ खडसे यांना ही ऑफर दिली. पिंपरी चिंचवडमध्येही हगवणे कुटुंबियांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आर्थिक व्यवहारामध्ये फसवणूक करत पिस्तूल दाखवून धमकी दिल्याची तक्रार त्यांच्या विरोधात दाखल करण्यात आली आहे. जेसीबीच्या व्यवहारामध्ये आर्थिक फसवणूक झाल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. वैष्णवी हुंडाबळी प्रकरणी RR Kavedia यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती केल्याबद्दल अनिल कसपटे यांनी शासनाचे आभार मानले आहेत. कसपटे कुटुंबियांनी कावेडिया यांची नियुक्ती करण्याची मागणी फडणवीस यांच्याकडे केली आहे.
सरकार प्रथमतः मी आपल्या माध्यमातून राज्य सरकारचा आभार मानतो की त्यांनी आमच्या मागणीप्रमाणे राजेश कावडिया सरांची नेमणूक केली आहे. त्याबद्दल मी राज्य सरकारचं मी आभारी आहे.
वैष्णवी आत्महत्या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करण्याचं आश्वासन गृह राज्यमंत्री योगेश कदम यांनी केलंय. रत्नागिरीतील पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये कदम यांनी हे आश्वासन दिलं.
हगवणे ह्या प्रकरणाच्या बाबतीमध्ये आमच्या सर्व नेत्यांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे. मी देखील काल पत्रकार परिषद घेऊनच या बाबतीत माझी भूमिका मी स्पष्टपणे सांगितलेली आहे. गृहराज्यमंत्री म्हणून ह्या प्रकरणामध्ये कुठलीही दिरंगाई पोलीस विभागाकडून होणार नाही याची खात्री आम्ही पहिल्या दिवसापासून घेतलेली आहे. जी काही कारवाई आहे ती कायदेशीर होईल. कोणालाही याच्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्या प्रत्येकावरती नियमानुसार कायद्यानुसार कारवाई केली जाईल.
शरद पवार राष्ट्रवादीच्या नेत्या रोहिणी खडसे यांनी वकिलांबद्दल केलेल्या एक्सपोस्ट बाबत आता स्पष्टीकरण दिलंय. मी केलेल्या पोस्टमुळे काही वकील बांधवांच्या भावना दुखावल्या असल्याचं मला कळलं, मात्र राजेंद्र हगवणे यांचे वकील आहेत, कांचीलात मारणं हा गुन्हा नाही हे वक्तव्य जर पटत असेल तर मी सर्वांची माफी मागायला तयार आहे असंही त्यांनी म्हटलंय.
पहिल्याच पावसात केएम रुग्णालयाची दुर्दशा झाल्याची गंभीर दखल मुंबई उच्च न्यायालयानं घेतली. सुमोटो याचिका घेत उच्च न्यायालयानं पालिकेला नोटीस बजावली आहे. पहिल्याच पावसात केएम रुग्णालयामध्ये पाणी साचल्यानं रुग्णांचे अतोनात हाल झालेले होते. मुंबईमध्ये नगरसेवक नाही तर 3 वर्ष प्रशासक राज आहे, त्यामुळे सगळ्या परिस्थितीला आयुक्तांना जबाबदार धरायला हवं. मुंबईमध्ये पूर्ण नालेसफाई झालीच नाही असं काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड यांनी म्हटलंय. जालन्यामध्ये आमदार अर्जुन खोतकर यांनी पावसाळ्यापूर्व नालेसफाईच्या कामाची पाहणी केली आहे. शहरातील नालेसफाई आणि पावसाळ्यापूर्वीची कामं लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना या दरम्यान खोतकर यांनी प्रशासनाला दिलेल्या आहेत. Amravati मध्ये 8 शाळांमधील मुख्याध्यापकांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आल्याचं समजतंय. सुट्टीच्या दिवशी विद्यार्थ्यांची खिचडी कोण खातं या प्रकरणी चौकशी सुरू आहे. चौकशीमध्ये मुख्याध्यापकांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली. रायगडमधील पेणमध्ये बनावट पनीरची विक्री होत असल्याचं उघडकीस आलं. हॉटेल आणि नागरिकांच्या वारंवार तक्रारी येत असल्यानं मनसे चांगलीच आक्रमक झाली आहे. अन्न आणि भेसळ विभागानं डेअरीवर कारवाई करत 15,000 रुपयांचा साठा जप्त केला. Satara च्या कास पठारवर कार्यकारी समितीकडून तंगुसाची जाळी बसवण्याच्या कामाला सध्या सुरुवात झाली आहे. गतवर्षी जून महिन्यानंतर पठारावरील तयारीची सुरुवात होते. मात्र या दरम्यान पाऊस लवकर आल्यामुळे पर्यटकांचा ओढा पठारावर वळल्याचं बघायला मिळत आहे आणि त्यामुळेच पठारावरील फुलांच्या संरक्षणासाठी उपाययोजना करण्याची गरज आता भासू लागली आहे. Satara जिल्ह्यामध्ये मे महिन्यात झालेल्या मान्सूनपूर्व पावसानं पूर्वीची रेकॉर्ड तोडले आहेत. महाबळेश्वरपेक्षा सुद्धा दुष्काळी फलटण तालुक्यात सर्वाधिक 365.2 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. महाबळेश्वरमध्ये 291.2 मिलीमीटर तर कोरेगाव तालुक्यात 329.7 मिलीमीटर पाऊस झाला. 9 दिवसातील ही आकडेवारी दिसते. जालना शहरामध्ये काल झालेल्या जोरदार पावसामुळे रस्ते जलमय झाल्याचं बघायला मिळालं. या दरम्यान रस्त्यांवर पाणी साचल्यानं वाहन चालकांना वाहन चालवताना मोठी कसरत सुद्धा करावी लागत आहे. त्यामुळे नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. अवकाळी पावसामुळे बाळापूर तालुक्यात शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्यांचं नुकसान झालं. ज्वारी पावसामुळे पूर्णपणे ती नष्ट झालेली आहे. कृषी विभागानं अद्यापही शेतावर भेट दिली नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. त्यामुळे नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी करतायत. जालन्याच्या दुधपुरी गावात वादळी वाऱ्यासह जो मुसळधार पाऊस झाला त्यामुळे झाडं सुद्धा वाकली आहेत. अनेक मोसंबीची झाडं जमीनदोस्त झाल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आणि त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला. जालन्यामध्ये विजेच्या ताऱ्या खाली कोसळल्यानं 2 शेळ्या आणि एका कुत्र्याचा मृत्यू झालाय. त्यामुळे नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी करतोय.
हवेचा दाब वाढल्यामुळे राज्यात मान्सूननं विश्रांती घेतल्याचं दिसतंय. बुधवारपर्यंत त्यानं निम्मा महाराष्ट्र व्यापलेला होता. मात्र मराठवाडा आणि विदर्भात प्रवेश करताच त्याचा जोर मंदावलाय. राज्यामध्ये 6 जूनपर्यंत मोठ्या पावसाचा अंदाज नसल्याचं हवामान विभागानं म्हटलेलं आहे. पनवेल शहराला पाणीपुरवठा करणारे देहरंग धरण जून महिना सुरू होण्याआधीच भरलाय. त्यामुळे पनवेल महानगरपालिकेनं पाणी कपात मागे घेतली. धरणातील पाणी टंचाईमुळे मार्चमध्ये एक दिवसाआड पाणी कपात लागू करण्यात आली होती. Solapur च्या गोळस गावात असलेलं साठवण तलाव 75% भरलाय. इतिहासामध्ये पहिल्यांदाच मे महिन्यात एवढ्या प्रमाणात साठवण तलाव भरल्याची नोंद झाली आहे. त्यामुळे गावकरी तसेच शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. गोंदियामध्ये 2 कोरोना रुग्ण आढळलेले आहेत. 60 आणि 75 वर्षांचे हे 2 रुग्ण आहेत आणि या दरम्यान नागरिकांनी घाबरून जाऊ नये, मात्र सुरक्षित उपाययोजनेचं पालन करावं असं आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी वानखेडे यांनी केलेलं आहे. नवी मुंबईमध्ये 20 कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळलेले आहेत. 85 रुग्णांची RT-PCR तर 87 रुग्णांची कोविड-19 टेस्ट करण्यात आली होती. बुधवारी कोरोनाच्या 18 रुग्णांची नोंद झालेली आहे, तर 3 रुग्णांना डिस्चार्ज मिळाला आहे. जळगावच्या नशिराबाद येथे डेंग्यू आजाराची साथ आली असून एकाच दिवसात डेंग्यूचे 5 रुग्ण आढळले आहेत. यावर तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी सध्या नागरिक करतायत. अचानक रुग्ण आढळून आल्यानं आरोग्य यंत्रणा सतर्क झाली असून संपूर्ण गावामध्ये सर्वेक्षण आणि जनजागृती मोहीम सुरू करण्यात आली. सखल भागामध्ये साचणाऱ्या पाण्याच्या सर्व ठिकाणांवर महापालिकेच्या वतीनं सीसीटीव्हीच्या माध्यमातून नजर ठेवली जाते. मात्र सध्या पाणी भरण्याचे स्पॉट वाढत असल्यानं महापालिकेनं आणखी 500 नवीन सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यासाठी वाहतूक पोलीस विभागाला प्रस्ताव दिला. या प्रस्तावाची कार्यवाही सुद्धा करण्यात आली नाही. राज्यामध्ये महिला आयोगाप्रमाणे राज्यात पुरुष आयोग स्थापन करण्याची मागणी मनसेनं मुख्यमंत्र्यांकडे केली. पुढील 4 ते 5 दिवसात मनसेचं शिष्टमंडळ फडणवीस यांची या संदर्भात भेट घेतील. राज्यामध्ये पुरुषांचा छळ होत असल्याची मनसेनं तक्रार केली आहे. Amravati मध्ये मिल कामगारांचं सुरू असलेलं आंदोलन अखेर मागे घेण्यात आलंय. थकीत वेतनासाठी 250 फूट उंच चिमणीवर चढून कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन केलं. मात्र मिल प्रशासनानं वेतन देण्याबाबत लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन अखेर मागे घेण्यात आलंय. गोंदिया जिल्ह्यातील भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांनी बेमुदत कामबंद आंदोलन पुकारलेलं आहे. तांत्रिक वेतन श्रेणीसह इतर प्रलंबित मागण्यांसाठी हे आंदोलन पुकारण्यात आलंय. मात्र यामुळे सामान्य नागरिकांचे मात्र हाल होत आहेत.
चंद्रपूरच्या कोरपणा शहरात दारू दुकानं सुरू करण्याच्या निर्णयाविरोधात नागरिकांनी जोडे मारो आंदोलन केलं. दरम्यान आंदोलकांनी मुख्याधिकारी धुमाळ यांना निलंबित करण्याची मागणी केली आहे. धुमाळ यांनी दारू दुकानासाठी न हरकत प्रमाणपत्र दिल्यानं नागरिकांमध्ये रोष सध्या निर्माण झाला आहे. वर्धा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सेवा संरक्षित कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलंय. पदोन्नती आणि अनुकंपा लाभ देण्याच्या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं. यामध्ये मोठ्या संख्येनं कर्मचारी सहभागी झाले होते. दरम्यान विविध घोषणा देत न्याय देण्याची मागणी सुद्धा केली गेली आहे. दक्षिण कोरियातील गुमी येथे सुरू असलेल्या आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये बीडच्या अविनाश साबळेनं 3000 मीटर स्किपल चेसमध्ये सुवर्णपदक पटकावलं. त्यांना जपानच्या युतारो निनेला हरवत अव्वल स्थान पटकावलंय. त्यामुळे स्किपल चेसच्या 36 वर्षांनंतर भारताला सुवर्णपदक प्राप्त झालंय. RCB IPLच्या फायनलमध्ये दाखल झाली आहे. क्वालिफायर सामन्यात RCBनं पंजाबचा 8 विकेट्सनं पराभव केला. शानदार गोलंदाजी करत त्यांनी पंजाबला 101 धावावरच गुंडाळलं. त्यानंतर RCBनं 10 षटकात 101 धावा पूर्ण करत फायनल गाठली. नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धेमध्ये डी गुकेशनं अमेरिकेच्या हिकारू नाकामुरावर विजय प्राप्त केलाय. जागतिक क्रमवारीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या हिकारू विरुद्धच्या या विजयामुळे गुकेशला 3 गुण प्राप्त झाले. सलग 2 पराभवानंतर त्याचं हे जोरदार पुनरागमन झालेलं आहे. आता चौथ्या फेरीमध्ये गुकेशचा सामना फॅबियानो कारुआनाशी होणार आहे.